अरे काय लाईट एक नाही बघ, गव्हाला पाणी लावायचं आहे, हरभरा भिजवायचं आहे, तर डाळिंब आहे, टमाटर आहे, ते कधी भिजायचं वरक उरकायचं, अवघड झालंय सगळं. आणि इलेक्शन तर तोंडावर आले, जिल्हा परिषद पंचायत समितीचं, काय अवघड झालंय सगळं. त्या पुढाऱ्यांना तर आखली म्हणून नाही त्या. आता इलेक्शन दोन दिवस लाईट सोडल्या तेवढी.
अरे लाव की लवकर, चल. ओ
कोण आहे?
उठा उठा उठा, धरा पाणी धरा.
तुम्ही प्रचाराला आलाय जणू, तवा शेवा चालल्या पाणी.
होय,
अरे पाणी माझ्या रानात लय पाणी आहे.
घेतले ते किनलीचं पाणी आणलं.
अरे कशाचं केले जरी घेऊन बसला, बोल कशाला आलाय बोला तेवढं.
उभा राहिलोय आपण जिल्हा परिषदला डांबरटवाडीत ना.
बर, डांबरवाडी जिल्हा परिषद उभा राहिला व्हय?
हम्म.
बर, मग हां काय करू मग आम्ही?
आ, म- मत मतासाठी आलोय तुमच्याकडे, मत टाका आम्हाला.
आता मला सांगा, आता डांबरटवाडीतनं तुम्ही जिल्हा परिषदला उभा राहिलाय, तुमचा पक्ष कुठला?
हम्म. हम्म. खोबरं तिकडे सांग बरं.
नगरपालिकेला त्यावेळेला तुम्ही कुठल्या पक्षात गेलता हो?
ती दुसऱ्या पक्षात होतो मी.
मग तुम्ही काय येड्यात काढताय काय जनतेला हो?
आता आपलं आणि त्यांचं जुळणा झालंय, ती काय विकास कराय मापाची नाही ती, त्यांचं आपलं जुळणा, म्हणून आपण ह्या पक्षात आलोय.
हां बर बर बर, तुम्हाला पाकिट पोचलं नाही बहुतेक है ना त्या पक्षाचं, त्यामुळे तुम्हाला राव नगरपालिकेत सत्ता. पण मी काय म्हणतो माहिती आहे का, ही जर कामं जे केले असते तर अशी रानोमाळ फिरायची गरज पडली असते का?
हम्म.
गव्हाचा हरभऱ्याचा काय गरज होती का मला सांगा बरं बघू.
तुम्ही काय करायला लागला इथं?
मी काय इथं दार धरायला लागले, मग मग गहू भिजवायचा तर पाणी लावायचं आहे, हरभऱ्याला लावायचं, ते झालं का म्हणून झोपलो होतो. तुमचं झालं असलं तर जावं, मला झोपू द्या.
बर, थांबा थांबा, ए गाना, हे एम एस सी बीला फोन लाव, लाईट सोड म्हणावं त्याला लवकर.
हो साहेब. हॅलो, एम एस बी कोण कवडे आहेत का? त्या शेतकऱ्याचा आमच्या प्रश्न सोडवा येऊ.
डांबरवाडीला लाईट सोडली नाही म्हणा.
आणि डांबरटवाडीला लाईट का सोडली नाही? शेतकरी आमचा उन्हात झोपलाय, उन्हात ना आता सावलीला दोन मिनिटं येऊन पडलाय, त्याला र- दिवसभर उन्हात तळायला लागतंय अहो. संध्याकाळची पण लाईट नसते, सकाळची पण नसते.
ए बाबा ए ठेव पण, काय त्या वायरमॅनला त्रास द्यायला लागलाय? अरे लाईट आहे की मोटर चालू आहे, तुम्हाला कोणी सांगितलं कशाने? अशा तर तुमची पार्टी निवडून येणार. तुम्हाला कोण, मी म्हणलो का तुम्हाला लाईट नाही म्हणून?
मग झोपलाय, मग आम्हाला वाटलं लाईट गेली
अरे दार म्हणून येऊन झोपलोय मी.
भरला असेल का ना, बघ बरं सारा बिरा भरलाय.
बघू अहो.
या जावा या जावा मोड बघा जावा,
No, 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 no.
जा जा,
भरला नाही मला माहित आहे तरी या जावा.
भरला असणार.
बोला, काय तुमच्या अजून काय अपेक्षा आहे?
अहो मी काय म्हणतोय माहित आहे का, तुम्ही आता हे उद्या पर्यंत तुम्ही दारं मोडचाल, मोटर चालू करचाल, पाणी सोडचाल, पण परवा दिवसापासून आम्ही काय करायचं?
परवा दिवशीपासून तुम- तुम्हालाच करायला लागणार आहे.
अं, पुन्हा न- गा- पुन्हा आहे की आमच्या पाचवीला पुजलेलं. अहो त्यासाठी ठोक काय तर करा हो.
काय करू ते सांगचाल का नाही?
अहो रस्ता करा, विकास करा, काय तर करा, असले काम चांगले.
बरं, कुठला रस्ता करायचा आहे सांगा.
आ, कशा कशाचा रस्ता करता? आज होय म्हणताय, आता गेले वीस वर्ष झालं तुम्हाला रस्ता मागतोय, तुम्ही रस्ते देत नाही. बरं आज आलाय.
आ, सांगचाल नाही कुठला रस्ता करायचा आहे?
अहो रस्ता डांबरवाडीपासून पूर्वेला जायचा रस्ता केलाय का तुम्ही?
झाला, उद्यापासूनच काम चालू.
अरे उद्यापासून काम चालू करते सगळं खरं आहे, पण त्या ज्या शेती ज्या ज्याच्या रानात रस्ता जाणार आहे त्याचा रानाचं काय ते रान देत नाही ना, सर्वे नंबर नाही तिथून काय नाही, मग काय करतोस?
अहो ती बसून तुम्ही मिटवा, काय असेल तिथे.
हा अरे भेटत नाही म्हणूनच वीस वर्ष तुझ्या मागे लागलो होतो, आणि आता कसा भेटतोय लगेच लगेच उद्यापासून चालू करतो म्हणतोय. तू निघ, आम्ही तुला मतदान बितदान देत नाही, काय नाही. ओट इथनं, चल झोपू दे आमचा मला, जा.
हे का ना
आलो आलो. अहो काका, असं का करायला लागलाय हो तुम्ही?
तेवढं आता.
अहो अहो, आपल्या साहेबाकडे लक्ष द्या.
नाही नाही आम्हाला मतदान द्यायचं नाही तुम्हाला. मला सांगा रोख काय आहे का?
हा रोख आहे की, मग तेच विचारतो तुम्हाला तुमची अपेक्षा आहे.
हा रोख असलं तर बोला, नुसत्या आश्वासनावर चालणार नाही. जनता सध्या एवढी भोळी राहिलेली नाही.
मी काय म्हणतोय त्यासाठी तर तुम्हाला विचारलं होतं, अजून काय अपेक्षा आहे त्या का तुमच्या?
हा
तर तुम्ही लास्ट टोकाला यायला लागलाय.
अ, माझ्या माझ्या घरात मत आहे ती दहा गुणिले पाच करा आणि किती पैसे होते तेवढे पैसे द्या.
बर बर पन्नास हजार.
हा असलं तर इकडे या, नसलं तर निघा.
बर बर, देऊ काय मग?
हा द्या की.
अ, राहू दे साहेब, बोलवून देऊया की आपण घरी.
नाही देऊन टाकू.
हा आता हमारा नेता कैसा हो, अमोल गाडगे जैसा हो.
Oh, no, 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 no.
या तुम्ही, मतदान तुम्हालाच देणार आता.
बर,
हा हा या तुम्ही, या या.
हम्म, येऊ काय?
चला मी आता मी तुम्हाला घालवत येते तुमच्या गाडीपासून.
अजून काय? अजून काय सेवा?
आता काय नको, संध्याकाळी बघू पुन्हा.
संध्याकाळी हॉटेलवर सांगितलंय, कुपनं ठेवली ते, सोय केली आहे, सग सगळी सोय केली आहे.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Okay okay okay.
हा.
अमोल गाडगे आगे बढो.
हमारा नेता कैसा हो, अमोल गाडगे जैसा हो.